हिरवी काकडी भाव तीस रुपये, सफेद काकडी भाव तीस रुपये, मिरची भाव ऐंशी रुपये, गवार भाव एकशे दहा रुपये, चवळी भाव चाळीस रुपये, शेंग भाव साठ रुपये, टोमॅटो भाव वीस रुपये, काकडी भाव अठ्ठावीस रुपये, पावटा भाव ऐंशी रुपये, हिरवी काकडी भाव तीस रुपये, सफेद काकडी भाव तीस रुपये, दुधी भाव तीस रुपये, शेंग भाव सत्तावन्न रुपये. काय भाव दिली शेंग? मिरची भाव ऐंशी रुपये, काकडी भाव अठ्ठावीस रुपये, कारला भाव पंचेचाळीस रुपये, मिरची भाव सत्तर रुपये, गावरान टोमॅटो दहा रुपये भाव, फ्लावर भाव बावीस रुपये, काकडी वीस, काकडी वीस रुपये, काकड्या भाव वीस रुपये, टोमॅटो भाव बारा रुपये, फ्लावर भाव बावीस रुपये, दुधी भाव अठ्ठावीस रुपये, मका भाव चौदा रुपये, फरशी भाव सत्तर रुपये, दोडका भाव चाळीस रुपये, काकडी भाव चौदा रुपये, चवळी भाव तीस रुपये, मका भाव चार रुपये, भेंडी भाव पंचवीस रुपये, कारलं बदला भाव वीस रुपये.